रूप सनातन आहे. चित्तस्वरूप म्हणजे मनस्वरूप. मनाला सुद्धा देव सांगितलंय, मनाला सुद्धा देव सांगितलंय. चित्तस्वरूप भगवंताचं आहे. मन जसं बदलत नसतं, मन हे सनातन आहे, त्या पद्धतीने देव सुद्धा सनातन आहे. आणि भगवंत आनंद स्वरूपामध्ये, आनंद स्वरूप कसं आहे, ज्यावेळेस कृष्ण जन्मोत्सव बनवला जातो त्यावेळेस एक भजन म्हणतो आपण की नंदघेर आनंद भयो. ज्यावेळेस हे भजन म्हणतो ना त्यावेळेस कोणी असं म्हणत नाही की नंदघेर कृष्ण भयो, नंदघेर आनंद भयो म्हटलं जातं. ज्याच्याही घरी भगवान कृष्ण आला त्याच्या घरी आनंद येत असतो. मायबाप हो, आनंदाला घेऊन येतो. हे स्वरूप आनंद स्वरूप आहे, हे भगवान कृष्णाचं आनंद स्वरूप आहे. अशा सच्चिदानंद रूपाय, सच्चित आणि आनंदाच्या रूपात असणाऱ्या वाङ्मयी प्रतिमूर्ती श्रीमद भागवताचं चिंतन आपल्याला पुढच्या सात दिवसामध्ये करायचं आहे. आपला विषय चालला होता की कथा कोणाला ऐकायला मिळते. कथा ऐकायला मिळते ज्याची पात्रता असेल. कथा त्याच्याच घरी येते की ज्याची पात्रता असेल, त्याच्याच घरी भगवंताचं आगमन होत असतं ज्याची पात्रता असते. मायबापू, ही पात्रता काय? व्यास महर्षी एका श्लोकामध्ये सुंदर सांगतायत. काय म्हणतायत? एतस्माद परं किंचिन मनः शुद्धेन विद्यते जन्मांतरे भवेत् पुण्यं तदा भागवते लभे. एतस्माद परं किंचिन मनः शुद्धेन विद्यते जन्मांतरे भवेत् पुण्यं तदा भागवते लभेत. श्रीमद भागवताची कथा ही ऐरागैराला ऐकायला नाही मिळत. व्यास महर्षी सांगतात की एतस्माद परं किंचिन मनः शुद्धेन विद्यते जन्मांतरे भवेत् पुण्यं तदा भागवते लभेत. भागवताची कथा त्याच्याच भाग्यामध्ये ज्याचा अनंत जन्माचा पुण्याचा उदय झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट सांगितली की ज्याचं मन शुद्ध आहे. भागवताची कथा ऐकण्यानंतर पुण्य प्राप्त होत नाही, तर पुण्यवंताला भागवताची कथा ऐकायला मिळत असते मायबापू हो. भागवताच्या कथेनं पुण्य प्राप्त होत नाही, तर पुण्यवंत माणसाला भागवताची कथा ऐकायला मिळत असते. भागवताची कथा का ऐकावी? त्याचं एकमेव कारण एवढंच आहे की मन शुद्ध झालं पाहिजे, आपल्या आपल्या पितृंचा उद्धार झाला पाहिजे.
एखाद्या व्यक्तीची परिस्थिती नसते, त्याची इच्छा असते की मला कथा करायची, मी कथा माझ्या घरी जरूर करेल, परंतु ती कथा तो करू शकत नाही. अशा व्यक्तीनं काय केलं पाहिजे? व्यासांनी सांगितलंय की अशा व्यक्तीने एवढंच करावं, ज्याच्याही घरी कथा चालली आहे त्याच्या घरी कथा कथाश्रवणासाठी रोज जावं, जाऊन कथा ऐकावी आणि कथा ऐकत असताना सगळ्यात आधी गेल्या गेल्या काय करावं, ज्या ठिकाणी आपल्याला बसायचंय त्या आसनाचा नमस्कार करावा आणि नमस्कार केल्यानंतर त्या आसनाचा नमस्कार करून त्या आसनावरती, त्या गादीवरती, त्या चटईवरती आपण बसावं आणि बसल्यानंतर देवाला सांगावं की देवा, माझी इच्छा भरपूर आहे की तुझी कथा माझ्या अंगणात झाली पाहिजे, माझ्या घरी करण्याची इच्छा आहे, परंतु देवा ना माझी परिस्थिती आहे ना तुझी इच्छा आहे, काही ना काही अडतंय, त्याच्यामुळे तू माझ्या अंगणात येत नाही, माझी इच्छा असून सुद्धा ती पूर्ण होत नाहीये. देवा, माझ्या घरामध्ये असलेल्या अनंत पितृदोषाचा तू ऱ्हास कर, तो पितृदोष नष्ट कर, असं सांगून जरी त्या आसनावरती बसलेत, सात दिवसापर्यंत निरंतर एकही शब्द न टाळता कथा श्रवण केली तरी सुद्धा आपण आपल्या घरी भागवताची कथा करण्याचं पुण्य आपल्या पदरात पडताना आपल्याही घरच्या पितृंचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतं की चावडा परिवाराची ही कथा आहे म्हणजे या काठीमध्ये, या बांबूमध्ये फक्त चावडा परिवाराचे पिशाच्च बसतील? नाही, सभोवताली असलेल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या पिशाच्चांना बसण्याची जागा असेल तर हा सात गाठीचा वेळू आहे मायबापू. या वेळूमध्ये, या बांबूमध्ये आपल्या सगळ्यांचे पित्र येऊन बसतायत, म्हणून कोणी असं समजू नका की या परिवाराची कथा आहे म्हणजे यांचाच पितृदोष नष्ट होईल. सगळ्यांचा पितृदोषाची मुक्ती होणार आहे, पण तेवढ्या इच्छेने, तेवढ्या श्रद्धेने कथा ऐकायला येऊन बसणं गरजेचं आहे मायबाप. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला तीन गोष्टी सांगतो. तीन गोष्टी जोपर्यंत तुमच्याजवळ नसतील तोपर्यंत कथा ऐकू शकत नाही. बोला राधे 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 राधे. थकी जायला आहे की जरा हात उच्चा करो, बेव हात छे की ज्यांनी हात होय तेच उच्चा करो, ज्यांनी नाही होय त्यांनी नाही करवाना. बोलो राधे राधे. एम वाटे तो म्हणे दस वर्ष में बॅटरी बॅटरी आवल चार्जिंग થઈ જશે. હા, बॅटरी लो होत आहे, चार्जिंग झाली पाहिजे बॅटरी. तुम्हाला माहिती आहे का, एकदा तुम्ही इथे राधा म्हटले ना तरी सुद्धा या ठिकाणी एकदा राधा हा नाम उच्चार केल्यानंतर, हे नाम घेतल्यानंतर एक कोटी वेळा राधे नामस्मरण केल्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून इथे वेळ भेटला की इथे राधे म्हटलंच पाहिजे ना, राधे नाम हे घेतलं गेलं पाहिजे. राधा काय, राधा साध्यं साधनं यस्य राधा, मंत्रो राधा मंत्रदात्री च राधा, सर्वं राधा साधनं तस्य शेषं, सर्वं राधा साधनं तस्य शेषं. राधा साध्यम साधनम यस्य राधा, मंत्रो राधा मंत्रदात्री च राधा. मंत्र सुद्धा राधा आहे आणि मंत्रदात्री सुद्धा राधा आहे. ज्या मंत्रानं भगवंताला प्रसन्न करता येतं, भगवान कृष्णाला प्रसन्न करण्याचा सगळ्यात सोपा मंत्र आहे राधा. राधेचं नामस्मरण केल्यानं एकदा राधे म्हटल्यानंतर एक कोटी वेळा राधे नामाचं पुण्य प्राप्त होतं. हो, हे खरं आहे, पण भगवान कृष्णाला प्राप्त करण्यासाठी सगळ्यात सोपा मंत्र सांगितला आहे राधा. त्या राधाराणीच्या समोर जाऊन बसा. नसेल तुमच्या घरामध्ये राधाराणीची मूर्ती, कृष्णाच्या समोर जाऊन बसा आणि त्या कृष्णाला हात जोडा आणि हात जोडून फक्त एक प्रार्थना करा. कोणती प्रार्थना?
किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए।
टाळी वाजवायला काय हरकत नाही.
हो जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है,
जब गिरते हुए जब तेरा नाम लिया है,
तो गिरने न दिया तूने मुझे थाम लिया है, गिरने न दिया तूने मुझे थाम लिया है, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए.
श्री राधे. किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए. आजही वृंदावनामध्ये राधाराणीला किशोरी सांगितलंय. राधाराणीलाच सांगायचं की किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए. त्या राधाराणीजवळ बसून एवढं सांगायचं की हे राधाराणी, फक्त तुझं नामस्मरण माझ्या मुखामध्ये येऊ दे, एवढी एक प्रार्थना जरी आपण केली ना तरी सुद्धा भगवान आपल्यावरती नित्य प्रसन्न राहणार आहेत. राधा ही भगवंताची प्रिय सखी सांगितली आहे मायबाप. कृष्णाला प्राप्त करण्याचं परम साधन असेल तर राधेचं नामस्मरण आहे. म्हणून दोघा हात वरती करून आपल्याला नित्य म्हणायचंय. काय म्हणायचं? राधे राधे. सुबोलवानो राधे राधे. चा मंगाडू जरा अर्ध अर्ध का जरा पिओ हात उच्चा करीने मस्त जरा ताट बसो. पेले एक तो शाळा उशिरा भरेली हा તમારે. ताट बस्या बेव हात उच्चा बोलवानो राधे राधे. जरा हळूहळू बोला राधे राधे. वा वा, किती गोड वाटतं बघा बरं. हां, ते सगळ्यात आधी सांगून देतो, तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे. या तीन गोष्टी तुमच्याकडे असेल तर कथेला बसायचं, नाही तर बसायचं नाही. सकाळी ना पूजा करवान वखते ना कोई कोई म्हणजे जवळजवळ पंधरा एक बेनो इटला एटलो कुकू लाख्यो एटलो कुकू लाख्यो मनसोक्त कुकू लाख्यो मोठू डबडू होतं एकदा. देवाला कुंकू वाहू नका, देवाला हळद वाहू नका, देवाला अक्षदा वाहू नका, देवाला पैसे अर्पण करू नका. देवाला अर्पण करायचं काय? जे देवाला आवडतं ते अर्पण करा ना. देवाला काय पाहिजे बरं? हा, ही एक एक गोष्ट महत्वाची सांगतो. कुंकू देवाला अर्पण करायचा असतो, पण कुंकूचा मंत्र बोलून जर कुंकू अर्पण केला तर कुंकू अर्पण केल्याचं पुण्य प्राप्त होतो. असाच घेऊन फेकला तर त्याचं कोणतंही पुण्य भेटत. शेतामध्ये गव्हाचं बीज पेरलेलं नाहीये आणि तुम्ही खत बदाबद बदाबद दहा पंधरा वीस गुंठ्या मारून दिल्या आणि दोन महिन्यानंतर गहू पेरायला घेतले तर ते खत टाकलेलं उपयोगाचं राहील का? आधी गहू पेरावे लागतात आणि मग खत टाकावं लागेल की नाही? तसं मंत्र बोलल्याशिवाय कुंकू वाहण्याचा फायदा होत, तुम्ही किती वाहिला उपयोग नाही, तो देवाला मान्य. देवाला काय पाहिजे, देवाला काय वाहिलं पाहिजे? रोज आपण एक प्रार्थना म्हणतो, घालेन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहीन रूप तुझे. हा, त्याच्यामध्ये एक मंत्र आहे, त्या मंत्रामध्ये सुंदर सांगितलंय. काय सांगितलंय? हम्म कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. भगवान नारायणाला प्रसन्न करणाऱ्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. या मंत्राच्या पहिल्या श्लोकाच्या पहिल्या पदामध्ये सांगितलंय की काया, वाचा आणि मन. कायेन वाचा, काया, वाचा आणि मन या तीन गोष्टी आपल्या जवळ असतील तर आपण कथा ऐकू शकतो, नाही तर ऐकू शकत नाही. एवढ्या कितीही कथा ऐकल्या आणि कितीही कथा ऐकून सोडून दिलं त्याचा फायदा होणार नाही मायबापू. फायदा झाला पाहिजे असं वाटत असेल तर तीन गोष्टी आवश्यक आहेत या कथा ऐकायला. पहिली गोष्ट सांगितली आहे काया, दुसरी गोष्ट सांगितली आहे वाचा आणि तिसरी गोष्ट सांगितली आहे मन. या तीन गोष्टी जोपर्यंत आपण देवाला समर्पित करत नाही तोपर्यंत कोणतीही कथा ऐकण्याचं फळ प्राप्त होत नाही. मला असं वाटतं की पहिला शब्द सांगितला काया. काया म्हणजे हे शरीर. तमे घेर मस्त गादलो छे, एसी छे, पंखो छे, कूलर छे, बठ्ठू छे, बठ्ठू छोडीने उशतू छोडीने तमे ह्या आईने बठ्या इनो अर्थ तमे काया समर्पित करी दिली, बरोबर? नाही आयदाडा में मध्याने निंदर सारी लागल ना. झोप टाळून इथे येऊन बसले म्हणजे समजून घ्या की देवाला तुम्ही काया अर्पण केली आहे. पहिली गोष्ट देवाला काय पाहिजे होती? काया, वाचा आणि मन. तीन गोष्टी सांगतो मी तुम्हाला. कायेन वाचा मनसेंद्रिये वा, काया इथे समर्पित केली, यमन काया इथे समर्पित केली. मला असं वाटतं की पहिली गोष्ट तुम्ही पूर्ण केली आहे. दुसरी गोष्ट सांगितली आहे वाचा. कथा चालू असताना वाचेचाही वापर झाला पाहिजे. तुम्ही म्हणाल की वाचा म्हणजे बोलणं, बोलणं हे कसं काय शक्य आहे? कथा ऐकताना फक्त तुम्हाला बोलायचं असतं, आम्हाला बोलता येत नाही. पण कथेमध्ये वाचा समर्पित करायला सांगितले, याचा भाव काय? तर वाचा समर्पित करणं याचा अर्थ कथेमध्ये येणाऱ्या भजनामध्ये आपल्याला जर भजन येत असेल तर ते भजन म्हणत म्हणत देवाला समर्पित करणं, याला म्हणतात वाचा समर्पित करणं.
वृंदावनामध्ये एक संत होऊन गेले. त्या संतांनी एक विशेष गोष्ट सांगितली, लक्षपूर्वक ऐका, की देवाला प्रसन्न करायचं असेल, देव आपल्याला लवकर पावला पाहिजे असं जर वाटत असेल तर ज्याच्याकडे कंठ आहे त्याने कंठानं सेवा केली पाहिजे. ज्याला भजन म्हणता येतं त्याने जर भजन म्हटलं देवाच्या समोर तर भजनानं भगवंत लवकर प्रसन्न होतात. सगळ्यात लवकर भगवंताला प्राप्त करण्याचं साधन भजन आहे. भगवंताचं भजन करणाऱ्याला कशाची चिंता राहत नाही, कारण त्याचं सगळं पाहणारा भगवंत असतो. असे अनेक अनुभव माझ्या समोर आहे. माझ्यासोबत एक कलाकार होते, त्या कलाकारांच्या शेतामध्ये पपईचं पीक लावलेलं होतं आणि पपईचं पीक लावलेलं असताना दादा मला भजनाची आवड आहे, मला फक्त तुमच्या सोबत यायचं, एवढे त्यांचे शब्द होते. ते माझ्या सोबत होते. एकदा काय झालं, वादळ उठलं आणि या वादळामध्ये त्यांच्या आजूबाजूचे जवळजवळ दहा शेत, या दहा शेतातल्या पपईचे झाडं तुटले. पण एक आश्चर्य माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे की जो व्यक्ती माझ्याजवळ कथेमध्ये भजनाच्या आवडीपोटी येऊन बसला आणि भगवंताचं नामचिंतन करत त्याने त्या पपईवरती पाणी सोडून दिलेलं होतं की जे होईल ते बघून घेऊ, ती पपईसुद्धा एकही पपईचं रोप खाली पडलं नाही. हा अनुभव त्या व्यक्तीनेही पाहिला आणि मी सुद्धा पाहिला, अख्ख्या गावानं पाहिला आहे. माय बापू, देवावरती श्रद्धा असेल, देवाला भजनानं समर्पित करा, भगवंत तुमचं काम करायला बसलेला आहे. पण देवावरती तेवढा भाव असला पाहिजे. भावाई विन भक्ती, भक्ती विन शक्ती. भगवंताचं भजन करायचं असेल, भगवंताची भक्ती करायची असेल तर हृदयामध्ये भाव असला पाहिजे. ऐकायला नुसतं येऊन बसणं याला महत्त्व नाही आहे, ऐकून जीवनात काहीतरी परिवर्तन करणं याला जास्त महत्त्व दिलं आहे. म्हणून दुसरी गोष्ट समर्पित करायची आहे, त्याला वाचा सांगितलं आहे, म्हणजे भजन म्हणायचा प्रयत्न करायचा. एखादं भजन येत नाही ना तर आधी ऐका आणि ऐकल्यानंतर दुसऱ्यांदा म्हणण्याचा प्रयत्न करा. पण काही काही असं असतात ना की ऐकता येतंय, म्हणता येतंय, पण बोलेल कोण, शक्ती वाया घालेल कोण? शक्ती वाया घालायला सुद्धा काही लोक तयार नसतात. माय बापू, अंतःकरणापासून भगवंताचं भजन म्हटलं पाहिजे. मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्ही पाहिला नाही पाहिला मला माहिती नाही, पण एक मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये एक दादा आहे ना, एक सायकलवरती आले आणि सायकलवरती येऊन ते अशा गल्लीमध्येच उभे राहिले आणि गल्लीमध्ये उभे राहून त्यांना गाता यायचं. इतकं सुंदर गोड भगवंताचं भजन म्हटलं त्याने. तो पाहिला असेल तुम्ही व्हिडिओ कधीतरी, खूप व्हायरल झाला होता तो. सगळे लोक त्याला येड्यासारखं बघत होते, पण त्याने तो विचार केला नाही, मी आणि देव याच्या व्यतिरिक्त आमच्या आजूबाजूला कोणी नाही आहे. त्याने भजन म्हणायला सुरुवात केली मायबापू आणि भजन आनंदानं म्हणत होता. असं वाटत होतं की देव खरंच त्याचं काहीतरी ऐकत असेल आणि तो गाराणं करतोय. यदि भाव से भजन करते हो तो भाव से किया हुआ भजन आपको फल जरूर देगा. त्याच्यामुळे कथेमध्ये वाचा समर्पित करा मायबापू, वाचा.
देवानं दोन हात दिले तर टाळी वाजवायला खूप कंटाळा येतो बऱ्याच लोकांना. टाळी वाजवता येत नाही. काही काही लोक मी सांगितली म्हणून टाळी वाजवतात, काही काही लोक बाजूवाला वाजवतोय म्हणून वाजवतात, काही काही लोक वाजवली पाहिजे म्हणून वाजवतात. हां, काही काही लोक अशी हवा घालतात स्वतःला. लोकांना वाटतं की टाळी वाजतीये तर बंदूक बिंदूक लाईनात का काय. बोला राधे राधे, जरा जोरती बोलो राधे राधे. टाळ्या वाजवण्याचे प्रकार पाहिलेत. एक दादा असे समोर बसायचे माझ्या एका कथेमध्ये, कारण नसताना टाळी वाजवायची, कारण नसताना. ते भाईने हुए जोडे बोलायू, दादा सानी करता एम टाळी वजाडो तमे, दादा एम तमार घमे देखीने जर हू मारा घमे हवा घालीस तो तमे सू केसू, तिनी करता हवा न घालता हू एम एम टाळी ठोकी लवचके, हवा बी लागी जाज टाळी बी वजाडाय. तमी एम बी कव टाळी वजाडता नाही, टाळी वजाडता नाही, लव वजाडली ती टाळी. टाळी वाजवली पाहिजे. टाळी वाजवण्याचे सुद्धा काही फायदे आहे. भगवंताचं भजन म्हणताना टाळी वाजवली तर त्याचा फायदा वेगळा आहे मायबाप हो. भगवंताचं भजन म्हणताना जर टाळी वाजवली तर त्याचे फायदे आहेत अनेक. पहिला फायदा असा आहे की भगवंताच्या भजनामध्ये जर टाळी वाजवली ना, तर एक मागे एक रिपोर्ट आला होता, डॉक्टरांनी लिहिलेला तो रिपोर्ट होता. आपल्या हातामध्ये असे काही पॉईंट्स असतात की ते पॉईंट विशिष्ट पॉईंट असे जर दाबले गेले ना, रोज दहा दहा मिनटं जर एक एक पॉईंट दाबला ना हा, तर ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, ज्यांना डोकंदुखीचा त्रास आहे, ज्यांना हार्टचा त्रास आहे, असे वेगवेगळे पॉईंट आहेत. ते आठवत नाही मला कोणता पॉईंट कुठला आहे, पण हे विशिष्ट पॉईंट जर आपण दाबले तर तो त्रास कमी होतो आणि कायमचा निघून जातो. म्हणाले तो त्रास निघून जातो. मग ज्यावेळेस आपण टाळी वाजवतो ना, त्यावेळेस भजनामध्ये एक पाच मिनिटं जर भजन झालं आणि पाच मिनिटं जर आपण टाळी वाजवली तर हे सगळे पॉईंट दाबले जातात. शरीराचे दुखणे तर दूर होतात, पण संपूर्ण जीवनातले मानसिक दुःख सुद्धा टाळी वाजवल्यानं, भजन केल्यानं दूर होत असतात मायबापू. पहिला फायदा टाळी वाजवण्याचा. दुसरा फायदा टाळी वाजवण्याचा असा आहे की ज्यावेळेस आपण टाळी वाजवतो ना, त्यावेळेस आपल्या डोक्यावरचं पाप निघून जातं. मला एका ताईनं विचारलं, दादा हमारा माथापरती जर पाप जतो होय तो पाप जईने क्या बठज? ते बेने हुए कही દીધું, જે બેન વજાડતી નહીં તેના માથા પે જઈને બઠી જાજ. તમે ઠરાવો છો, તમને વજાડવાનું હોય તો વજાડો, નહીં તો નહીં વજાડો, મારું કઈ જતું. ફાયદો બી તમારો, નુકસાન બી તમારું હે. પેલો ફાયદો કીધું તમારા સૌ આજાર દૂર થઈ જાજ. બીસરો ફાયદો એવો છે કે તમારા સૌ પાપ નીકળી જાજ. એક ભાઈ તો મારા જોડે આયા અને આઈને કીધું, દાદા હમે કઈ તમને પાપી દેખાચ કે. ખરી ગોષ્ટ आहे की नाही? आपण रोज आरती म्हणणार आहे, कोणती आरती आहे ती?